नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोकसभा निवडणूक 2024चे तिसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या 7 मे रोजी होणार. राज्यातील लोकसभेच्या 11 जागांवर तर देशभरातील 94 जागांसाठी उद्या मतदान. उद्या होणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेसाठी मतपेट्या मतदान केंद्रावर नेण्यासाठी एसटीच्या गाड्या रवाना. आता रेल्वेतून प्रवास करताना सामानासाठी अटी असणार. ज्वलनशील पदार्थ वस्तू नेल्यास तुरुंगवास होणार. प्रवासादरम्यान काळजी घ्या, रेल्वे प्रशासनाचे आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराची काल रविवारी सांगता झाली. या टप्प्यात 12 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील 94 जागांसाठी उद्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील लोकसभेच्या 11 जागांवर उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघांचा यात समावेश आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या या मतदान प्रक्रियेसाठी शासकीय कर्मचारी व पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात तिसरे मनुष्यबळ सरमिसळ पार पडले. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघासाठी 385, राजापूर विधानसभा मतदारसंघासाठी 379 आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघासाठी 373 पथके निर्माण करण्यात आली आहेत. यात 4 सखी केंद्र, 4 दिव्यांग केंद्र आणि 3 युवा केंद्रांचा समावेश करण्यात आलाय. यावेळी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी जीवन देसाई आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी सूर्यवंशी यांनी यावेळी सविस्तर आढावा दिलाय. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्याकडून नागरिक मतदार यांना भेटण्यासाठी सर्वसाधारण निरीक्षक भुवनेश प्रताप सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. निवडणूक निरीक्षक सर्वसाधारण भुवनेश प्रताप सिंग IAS यांना सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत कॅम्प ऑफिस, शासकीय विश्रामगृह, माळनाका, रत्नागिरी येथे भेटता येणार आहे.
त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 8767236614 असा असून निवडणूक निरीक्षक पोलीस सुधांशू शेखर मिश्रा IPS यांना सकाळी 11 ते 1 दुपारी 1 वाजेपर्यंत कॅम्प ऑफिस, शासकीय विश्रामगृह, माळनाका, रत्नागिरी येथे भेटता येणार आहे. तर त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 7620444645 असा आहे. निवडणूक निरीक्षक खर्च अंकुर गोयल IRS सायंकाळी 4 ते दुपारी 6 वाजेपर्यंत कॅम्प ऑफिस, शासकीय विश्रामगृह, माळनाका, रत्नागिरी येथे भेटता येईल. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 8766981846 असा आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. शिवसेनेच्या एका बड्या नेत्याचे व माजी मंत्र्याचे गाव असलेल्या खेड तालुक्यातील जामगे या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून विरोधी पक्षाचा एकही बूथ लागला नव्हता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गावात पहिल्यांदाच विरोधी पक्षाचा बूथ लागणार आहे. म्हणजे शिवसेनेच्या त्या बड्या नेत्याच्या गावात त्यांचा विरोधी पक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा बूथ लागणार आहे. त्या गावचे सुपुत्र उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम हे स्वतः त्या बूथवरती बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित शिवसेनेच्या बड्या नेत्यांच्या गावात उद्भवलेल्या या परिस्थितीला घरगुती वाद कारणीभूत असून त्यांचेच बंधू असलेल्या सदानंद कदम हे विरोधी पक्षाचा बूथ सांभाळणार आहेत. सदानंद कदम यांना मानणारा गावात आणि मुंबई स्थित तरुणांचा मोठा वर्ग आहे. त्यामुळे यावेळी मतदानामध्ये देखील प्रस्थापित नेत्याला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. जामगे हे गाव राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे आहे. शिवसेनेचे नेते, माजी मंत्री व विद्यमान आमदार याच गावात आहेत. असे असताना गेल्या 3 दशकानंतर पहिल्यांदाच विरोधी पक्षाचा बूथ या गावात लागत असल्याने संपूर्ण कोकणचे लक्ष त्या ठिकाणी लागून राहिले. महत्त्वाचं म्हणजे 2 दिवसांपूर्वी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे कोकण दौऱ्यावर असताना साई रिसॉर्ट या ठिकाणी जाऊन उद्योजक सदानंद कदम यांची त्यांनी भेट घेतली होती. यावेळी बंद दाराआड 15 ते 20 मिनिटं त्यांच्यात चर्चा देखील झाली. या पार्श्वभूमीवर जामगे गावात पहिल्यांदाच उबाठा गटाच्या उमेदवाराचा बूथ लागणार असल्याने याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीकरिता आता जिल्हा प्रशासन सज्ज झाले. निवडणूक प्रक्रियेत कर्तव्य बजावणारे कर्मचारी काल सायंकाळी ओणी येथे दाखल झाले. यावेळी त्यांच्या राहण्याची सोय ओणी हायस्कूल व मंगल कार्यालय येथे करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रियेकरिता आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची गैरसोय होऊ नये याकरिता लांजा तहसीलदार प्रमोद कदम यांनी पाहणी केली. या कर्मचाऱ्यांना चहा, नाश्ता व जेवणाची सोय देखील करण्यात आली.
भारतीय रेल्वेने काही गोष्टींना ट्रेनमध्ये नेण्यास बंदी घातली आहे, ज्यामुळे रेल्वे प्रवाशांची सुरक्षा धोक्यात येऊ शकते. भारतीय रेल्वे मंत्रालयाने ट्रेनमध्ये नेण्यास बंदी घातलेल्या वस्तूंमध्ये स्टोव्ह, गॅस सिलेंडर, कोणत्याही प्रकारचे ज्वलनशील रसायन, फटाके, ॲसिड, दुर्गंधीयुक्त वस्तू, चामडे, पॅकेटमध्ये आणलेले तेल, ग्रीस यांचा समावेश आहे. रेल्वेच्या नियमानुसार प्रवासी ट्रेनमध्ये 20 किलोपर्यंत तूप घेऊन जाऊ शकतात, परंतु हे डब्यात चांगले पॅक केलेले असले पाहिजे. असे नसेल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते, ज्यामुळे ट्रेनमध्ये आग लागण्याचा धोका असतो किंवा ज्यामुळे ट्रेन अस्वच्छ होते. तसेच काही वस्तूंमुळे इतर प्रवाशांची गैरसोय होते किंवा ट्रेनमध्ये अपघात होऊ शकतो. त्यामुळे या वस्तू प्रवाशांच्या डब्यात सोबत नेल्या जाऊ शकत नाहीत किंवा लगेज व्हॅनमध्ये देखील ठेवता येणार नाहीत. त्यामुळे प्रवास करताना योग्य ती काळजी घेणं आता गरजेचं असणार आहे. रेल्वेने प्रवासादरम्यान बंदी असलेल्या वस्तू प्रवाशाजवळ सापडल्यास त्याच्यावर रेल्वे कायद्याच्या कलम 164 नुसार कारवाई केली जाणार आहे. या कलमांतर्गत प्रवाशाला 1000 रुपये दंड किंवा 3 वर्षाच्या कारावासाची शिक्षा होऊ शकणार आहे. त्यामुळे तुम्हीही रेल्वेने प्रवास करत असाल तर या वस्तू सोबत ठेवणे टाळा, अन्यथा तुमच्यावर देखील कारवाई होऊ शकते. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.